राहुल राकेश गागडे यांची विशेष कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासनपदी निवड. इचलकरंजी येथील कंजारभाट समाजातील निष्ठावंत सामाजिक कार्यकर्ते आणि निराधार गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी आवर्जून मदतीस धावून जाणारे राहुल राकेश गागडे यांचे नाव अभिमानास्पद घेतले जाते. रुग्णवाहिका हीच ईश्वर सेवा हेच ब्रीद वाक्य उराशी बाळगून रुग्णांच्या नातेवाईकांचा फोन आल्यावर रुग्णवाहिका घेऊन समाजसेवेसाठी सदैव तत्पर राहतात, असे आवर्जून सर्वसामान्य नागरिक राहुल राकेश गागडे यांच्याविषयी चर्चा करीत असतात. तसेच भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या या सामाजिक कार्याचे दखल घेत राहुल राकेश गागडे यांची विशेष कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासनपदी नियुक्तीचे पत्र संबंधित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या निवडीसाठी अनेक मान्यवरांचे अनमोल सहकार्य लाभले. त्यांच्या या निवडीमुळे कंजारभाट समाजामध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. राहुल राकेश गागडे यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुरेशराव हळवणकर, इचलकरंजी भाजपा अध्यक्ष अमृतमामा भोसले, अमित जावळे असे अनेक दिग्गजांनी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सामाजिक कार्यकर्ते राहुल राकेश गागडे यांचे सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.